पण आंतरवाली सराटीच्या आंदोलनाचा राज्यभरामध्ये किंवा खास करून मराठवाड्यामध्ये भाजपला सगळ्यात मोठा फटका बसला का?
आता असं आहे मॅडम की आंदोलन तर मराठा समाजाचं आहे. खरं तर 1980ला या आंदोलनाला सुरुवात झाली अण्णासाहेब पाटलापासून. आणि अण्णासाहेब पाटलांनी एका जाहीर सभेत असं म्हणलं होतं की जर आंदोलन हे जर मिळालं नाही, मराठा समाजाचा आरक्षणाचा निर्णय जर तुम्ही घेतला नाही ताबडतोबीनं, तर मी स्वतः माझा जीव ठेवणार नाही. आणि शेवटी तुम्हाला माहिती आहे की त्यांनी शूट करून घेतलं आहे. तेव्हापासून तर आत्तापर्यंत हे आंदोलन चालू आहे. मग किती सरकार आले, कोण कोण सत्तेवर होतं, तर मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये जे जे कोणी समजदार सक्रिय लोक आहेत त्या लोकांनी याचं विश्लेषण केलं पाहिजे. या आंदोलनात कोणाकोणा खोडा घातला आणि का हे मराठा समाजाला आरक्षण मिळू दिलं नाही याचं विश्लेषण करून त्याचं प्रबोधन बी केलं पाहिजे. आणि शेवटी मग आरक्षण कोणा दिलं आणि मग ते का टिकलं नाही याचाही अभ्यास केला पाहिजे. आता याचा फटका कोणाला बसला याचा विचार जनता करील, पण मला असं वाटतं की याचा फटका सगळ्याच राजकीय पक्षाला बसलेला आहे. भाजपाला तरी सगळ्यात जास्त मतं पडलीत. आता काँग्रेसला काय सगळ्यात जास्त मतं पडले का? राष्ट्रवादीला पडले. हे सगळे एकत्र येऊन पडलेले ते मतं आहेत, तीच बेरीज आहे. त्यांचे 30 आले, आमचे 17 आले, अपक्ष एक आला. या सगळ्यांचे आकडे मिळून तुम्ही भाजपला फटका बसला असं म्हणाले. भाजपच्या मतामध्ये काही फरक नाही पडला. 43% आम्हाला मतं पडले, 42% त्यांना, 43 त्यांना पडले, 42 आम्हाला पडलेत.
मग नाही नाही ठीक आहे, पण सीटा पण त्याचा फरक संबंध नाही ना, शेवटी जागा किती निवडून आले हा मुद्दा आहे ना.
3% फरक आहे त्यांच्या आमच्या मताचा. जरूर पक्का मी मानतो ही गोष्ट तुमची. जागा कमी आल्या आमच्या, आमचं गणित जे आहे ना जागेचं आणि मताचं, हे जरूर फरक पडला ना आमचा, पण मतात नाही फरक पडला आमचा.
पण असं आहे की तुम्ही भाजपतले म्हणजे सगळ्यात सिनियर नेत्यांपैकी एक आहात, मराठवाड्यातनं येत आहात, आंतरवाली सरावली तुमच्याच भागामध्ये आहे. हा प्रश्न जो आहे तो हाताळण्यामध्ये काही गडबड झाली असं तुम्हाला आता वाटतं का मागवळून बघताना? याच्यातनं पुढं ह्या सगळ्या म्हणजे गेल्या काही काळामध्ये महाराष्ट्रामधलं जे सामाजिक वातावरण आहे ते राजकीय पक्ष ज्या पद्धतीनं बोलतायत, ज्या पद्धतीनं आपल्याकडं निवडणुकीमध्ये प्रचार जातीयवादी स्वरूपाचा झाला आणि तो महाराष्ट्रभर झाला, तर ह्याच्यातनं आपण बाहेर कसे येणार आहे?
याला एकच मार्ग आहे की आरक्षण हा राजकीय मुद्दा बनवू नये. ह्या मुद्द्याला सर्व राजकीय पक्षांनी एकत्र बसून याचा तोडगा काढला पाहिजे. मग ना जातीवर जाता येणार ना पार्टीवर जाता येणार. हा विषय केवळ भाजपसाठी अडचणीचा नाही, तर हा विषय सर्वच राजकीय पक्षासाठी अडचणीचा आहे. आज तुम्हाला आमची अडचण झाली वाटते, उद्या त्यांची बी अडचण होऊ शकते.
भाजपसाठी म्हणजे ते पणतीच्या वेळेला जी स्थिती होती भाजपची, तिथून आता भाजप खूप पुढं आला. म्हणजे जनसंघापासून भाजपचा आज खूप मोठा बेस आणि असा सगळा निर्माण झालेला आहे. पण मराठवाड्यामध्ये खास करून भाजपसमोर खूप नवी चॅलेंजेस आज उभी राहिलेली दिसत आहेत. तुमच्या मते सगळ्यात मोठी आव्हानं काय आहेत आणि त्याच्यावर कशी मात करता येणार आहे?
हे बघा, निवडणुकीत तर मराठवाड्यात आमची एकच सीट निवडून नाही आली BJP म्हणून. ही सीट निवडून नाही आली याचं आम्ही निवडणुकीतलं विश्लेषण करू. आमची भारतीय जनता पक्षाची प्रदेशाची बैठक उद्या आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही या विषयावर चर्चा करू. मी मतदारसंघाचा दौरा माझा 14 तारखेला संपूर्ण संपून जातो आहे. मी सिल्लोडला गेलो, मी सोयगावला गेलो, मी फुलंब्रीला गेलो, मी बदनापूरला गेलो, मी संभाजीनगरला गेलो. 14 तारखेला किंवा 15 तारखेला मी अंबड जर गेलो, संपून जात दौरा, मी मराठवाड्याचा दौरा करणार आहे. कार्यकर्त्याला भेटणार आहे, कार्यकर्त्याला बोलणार आहे, निवडणुकीमध्ये पराभवाची कारणं काय याचा शोध घेणार आहे आणि पराभवानंतर याचं विश्लेषण कोणताही राजकीय पक्ष करतो तसं आम्ही करू आणि त्यातून मार्ग काढून येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही पुन्हा हे जे आता आम्ही डॅमेज झालं आहे ते डॅमेज कंट्रोल करून पुन्हा आम्ही आमच्या जागा निवडून आणू. असं नाही की आमचा आता पराभव झाला म्हणजे आम्ही उद्या पराभूत होणार आहे. आम्ही या राज्यामध्ये पुन्हा सरकार आणू. आणि मागचा इतिहास पहा, लोकसभेचं आणि विधानसभेचं कधीही गणित बसत नसतं. दोन्ही निवडणुका एकत्र झाल्या, लोकसभेला आम्ही जिंकलो पण विधानसभेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस जिंकली. त्यामुळे या आकड्याचा विधानसभेच्या आकड्याशी काही संबंध नसतो.
रावसाहेब, आता तुम्ही दीर्घकाळ इतकी तुमची संसदीय राजकारणाची करिअर झालेली आहे. आता तुम्ही म्हणजे गेली अनेक वर्ष तुम्ही दिल्लीमध्ये होतात, आता तुम्ही नाही दिल्लीला जाणार, तुम्ही काय मिस करणार आहात दिल्लीमध्ये?
अहो, 28 वर्ष मी विरोधी पक्षात, 28 वर्ष मी विरोधी पक्षाचा आमदार खासदार होतो.
मग आठवण येत नाही का दिल्लीची?
कोणती शासन यंत्रणा होती माझ्याजवळ? 2 कोटी रुपये फंड मिळायचा खासदाराला. एका गावाला जर 20 लाख रुपये दिले तर 5 गावं आणि दुसरे 1 कोटी 10 गावं एका वर्षात, 5 वर्षात 50 गावं. याच्यापेक्षा आम्हाला एक पैसा मिळत नव्हता, तरी मी निवडून येत होतो. आमदार असताना 50 लाख रुपये मिळायचे आमदार फंड, तरी मी दोनदा निवडून आलो. लावा जेव्हा संघ असला सरकार असलं म्हणजेच निवडून येतं माणूस असं नाही आहे. माणसाच्या काम करण्याच्या पद्धतीत, लोकात जाण्यात बसण्या उठण्याच्या पद्धतीमध्ये सुद्धा लोकं निवडून देतात. आता मीच काय करणार आहे? मला एक प्रसंग आठवतो. मी जेव्हा खासदार झालो पहिल्यांदा गेलो आणि मला पार्लमेंटला जायचं, तर एक आमचा कपडे धुणारा धोबी होता, त्याच्याकडे मी कपडे टाकले प्रेसला. आता मला जायची गडबड झाली आणि तो येईच ना, म्हणून मी खाली गेलो. अरे म्हणलं, कपडे घालून फिरायसाठी मी दिल्लीत नाही आलो राजा, मला पार्लमेंटला जायचं, तू कपडे का नाही आणत वर, तू खाली राहायचं आमच्या. तो मला साहब मेरी मिसेज रात को डिलिव्हरी हुई, बारिश भी आई तो नहीं आ सका, सॉरी. आता त्याच्या घरात जर असं घटना घडली तर मी कशाला त्याला काही बोलू. मी ते कपडे आणले, कपडे घालून पार्लमेंटला गेलो. आत्ता यावेळेस जेव्हा निवडून आलो होतो 19ला, त्या टायमाला तो धोबी तिथंच आहे अजून. तो माझे कपडे नेहमी तेव्हापासून जात होतो, त्याला तेच केलं पुन्हा यावेळेस बी, मागच्या वेळेस. आणि मी पुन्हा त्याला जाऊन रागवलो, अरे तू ती आदत गेली नाही का जुनी अजून, की कपडे आणतो तुला वेळ काळ काही समजतो की नाही? बोले साहब क्या करूँ, तुम जब पहली बार आए थे वो जो बच्चा मैंने मेरा पैदा हुआ था वो नगर परिषद का चुनाव लढा, वो हार गया, वो रो रहा कब से घर में. म्हणजे मी गेलो ते लोक जन्माला येईल कॅन्डिडेट झाले दिल्लीमध्ये. <laughs> एवढे काळ काळ आहे दिल्लीत, मी आनंदी सुखी आहे, मला जावं वाटत नाही असं कोणा म्हणलं दिल्लीमध्ये. माझे सगळे दोस्त, काल सगळ्या मंत्र्याला भेटलो मी, मंत्री म्हटले जुने सगळे सहकारी आले, पण मी नाही असं स्वतःला वाटून काही वाईट वाटण्यातला मी माणूस नाही, समाधानी माणूस आहे मी, मला काय नाही, मी त्याच आवेशात आहे पुन्हा, काही मला चिंता नाही.
अच्छा. तुमचे जे खासदार आले ते तुमचे कल्याण काळे तुमचे नात्यातलेच, तुम्ही मगाशी सांगत होतात.
आणि असं आहे, आमच्या लोकात कोणाचं कोणाशी नातं नाही आहे. त्यांचे मामा आणि माझे मामा एका गावचे आहेत, नातं असतं जे. माझी आत्तापर्यंत माझ्या नातेवाईकाशी फाईट झाली. विधानसभेला जे निवडणूक लढलो, रंगनाथ पडले होते आमचे, त्यांचा मुलगा आणि माझे भाऊ, माझा भाऊ साडू साडू आहे, माझ्या साडूशी बी माझी फाईट झाली आणि त्यांच्या वडिलाशी बी माझी फाईट झाली, दोनदा पराभूत केलं मी त्यांना. कल्याण काळेची सुद्धा माझी 9ला फाईट होईल, तेव्हा मी त्यांना हरवलेलं आहे. असं नाही की माझी लहानपणापासून म्हणजे अगदी 2 वर्ष जास्त असण्यापासून ओळखतो मी त्यांना.
ते तुम्ही त्यांना लहानपणापासून बघितले, ते 2 वर्षाचे होते तेव्हापासून.
तेव्हा मी 6वीला 5वीला होतो माझ्या मामाच्या गावाला. आमच्या गावात शाळा नव्हती, चौथीपर्यंत शाळा होती. 5वीला कुठं जाऊ, घरच्यांनी टाकलं माझ्या मामाच्या गावाला नेऊन. तर मामाच्या गावात बी शाळा नव्हती. तिथून नायगाव नावाचं एक गाव आहे, त्या गावाला आम्ही पायी जायचो, 8 किलोमीटर पायी जायचो मी. आणि मग 8 किलोमीटर पुन्हा परत येऊन पुन्हा दुसऱ्या दिवशी जायचं. शाळा कुठं होत्या तेव्हा?
दाजी, विधानसभेत.